अवघ्या महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव म्हणजे वारी. वारीचा श्वास म्हणजे त्यात सहभागी होणारा वारकरी. वारकरी संप्रदायात सेवेला फार महत्त्व आहे. त्यात वारी काळात सेवा करण्यासाठी हजारो हात सरसावतात. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या आषाढी वारी पालखी सोहळ्यात लाखो भाविक सहभागी होतात. त्याचप्रमाणे स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या विचाराचे वारसदार आणि युवक नेते भगीरथदादा भालके यांचे कट्टर समर्थक बहुउद्देशीय सामाजिक संस्थांचे अध्यक्ष गणेश भैया तोंडसे, सचिव निहाल भाऊ भोरे यांच्या संकल्पनेतून आषाढी यात्रेसाठी आलेल्या भाविकांना महाप्रसादाचे वाटप बहुउद्देशीय सामाजिक संस्था पंढरपूर यांच्या वतीने करण्यात आले आहे. गोरगरिबांची सेवा हाच आमचा धर्म हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून संस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. पांडुरंग हा गोरगरिबांचा देव म्हणून ओळखला जातो. आषाढी एकादशीला मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपुरात दाखल होत असतात. या येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने पंढरपूर नगर परिषदेच्या समोर करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष गणेश भैया तोंडसे, सचिव निहाल भाऊ भोरे, अनुप कसबे, विजय अर्जुन पवार, सदस्य ऐश्वर्या गुरव, शुभम इटकर, सुजय तोंडसे, हर्षल तोंडसे, राहुल भोरे, नारायण छापछडी, ऋतुराज धोत्रे, गणेश नलवडे, गणेश काळे, अभिजित भोरे, संध्या परदेशी, गणेश महाराज जाधव उपस्थित होते.